श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. दत्त जयंतीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. शुभ सकाळ सगळ्यांना. दत्त जयंतीनिमित्त मी आज तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज रेसिपीच्या अगोदर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर हे मंदिर तुम्ही पाहत असाल डेकोरेशन केलेलं, तर ते आहे सोलापूरमधील जुनी पोलीस लाईनमधलं मंदिर आहे. या व्हिडिओमध्ये दाखवायचं कारण हेच की छोटंसं मंदिर आहे आणि छोट्या मंदिरामध्ये खूप छान उपक्रम केले जातात. कधी डोळ्यांची तपासणी, आरोग्य डॉक्टर्स वगैरे इथं शिबिर भरवले जातात. तर जास्तीत जास्त ह्या मंदिराला पाठिंबा भेटावा आणि जास्त संख्येने लोकांना माहिती व्हावं की स्वामी समर्थ मठ आहे इथे जुने पोलीस लाईनमध्ये. जे कोणी सोलापूरमधले असतील त्यांना हे माहिती व्हावं, त्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेले आहे. तर पाहू शकता किती प्रमाणामध्ये महिला वर्ग, पुरुष वर्ग इथं जमा होतो. जागा छोटी आहे पण मंदिर खूप सुंदर आहे आणि इथले सेवेकरी पण खूप छान आहेत. तर पाहू शकता किती छान डेकोरेशन केलेलं आहे इथे आणि हे सगळं भाविकांनी केलेलं आहे इथल्या, म्हणजे भक्तांनी, जे कोणी सेवेकरी आहेत स्वामींचे त्यांनी केलेलं आहे हे डेकोरेशन. आणि इथली मूर्ती पण खूप सुरेख आहे. तर नक्की या मंदिरला भेट द्या, तुम्हालाही तिथे जाऊन प्रसन्न वाटेल. तर माझ्या माहेरातलं आहे हे मंदिर. तर पुढे आपल्या व्हिडिओला कंटिन्यू करू. तर आपल्या घरी पण स्वामींची पूजा केलेली आहे दत्त जयंतीनिमित्त. फुलांचे हार वगैरे तुम्ही तर काल पाहिलेच होते, आयुषने बनवून ठेवले होते ते. तर अशा प्रकारची सकाळची आपली स्वामींची सेवा वगैरे झालेली आहे, देवपूजा करून घेतलेली आहे. आणि आज स्पेशल काहीतरी म्हटलं नैवेद्याचं काहीतरी दाखवावं, त्यानिमित्ताने मी शिऱ्याचा प्रसाद करणार आहे. तर काही काही जणांचं काय होतं की शिरा होतो जो प्रसादाचा करतात ना तो एकदम चिखलासारखा वगैरे होतो. तर तसं होऊ नये त्यासाठी मी काय केलं की इथं मोठा रवा घेतलेला आहे आणि साजूक तूप घेतलेलं आहे. तूप पूर्ण मेल्ट झाल्याच्या नंतर ना ह्याच्यामध्ये आपण रवा भाजून घेणार आहोत. रवा मी अगोदर पण भाजून ठेवलेला होता, कारण की रवा भाजल्यानंतर ना त्याला किडे वगैरे होत नाहीत, यासाठी अगोदर आपण भाजून ठेवून दिलं स्टॉकमध्ये तरी चालतो. तर इथं मी एक 5 ते 10 मिनटं परतून घेणार आहे बारीक गॅसवर.
त्याचबरोबर काही सिक्रेट टिप्स आहेत ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. इथं मी एक केळी घेतली होती, ती खिसलेली आहे, कारण की आपण जेव्हा शिऱ्यामध्ये प्रसादाचा शिरा आपण करत असतो त्यामध्ये केळी घालतो, तर ती केळी तशीच राहते, ती मेल्ट होत नाही. त्यामुळे मी इथं खिसून घेतलेलं आहे किंवा चमच्याने म्हणा किंवा पळीने म्हणा ती एकदम बारीक करून घ्यायची आणि मग ह्याच्यात रव्यामध्ये ती टाकायची आहे, तर त्याचे जाड जाड तुकडे राहत नाहीत. तर इथं केळी टाकलेली आहे मी. त्याचबरोबर एक वाटी दूध घेतलेलं आहे मी गरम, लागेल तसं टाकते दूध. मोठा रवा घ्यायचं कारण हेच की त्याचा शिरा जे करतो आपण ते एकदम असं सुटसुटीत आणि मोकळा होतो, छानही लागतो. त्याच्यामुळे जाड रवा घ्यायचा, बारीक रवा घ्यायचा नाही आहे. दुधामध्ये आणि जे केळीचं आहे त्याच्यामध्येच हा शिरा शिजणार आहे. पाहू शकता थोडंसं पाणी लागणार आहे, पण जास्त प्रमाणात आपण दूधच यूज केलेलं आहे ह्याच्यात. तर मस्त असं मॅश करून घेते की दूध, पाणी आणि रवा सगळा पूर्ण मिक्स झाला पाहिजे, ते एक जीव झाला पाहिजे, तोपर्यंत परतून घ्यायचं. इथं शिरा सगळं परतून वगैरे झालं की त्याबरोबर फ्रूट कलर जे येतो आपल्या घरातला, तर ते ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असलं तर टाका, पण आमच्या घरामध्ये असं फ्रूट कलर वगैरे घातलेलं म्हणजे शक्यतो लहान मुलं चांगल्या आवडीने खातात, त्याच्यामुळे मी इथं फ्रूट कलर यूज केलेला आहे, जिलेबी कलर जो पिवळ्या कलरचा येतो तो. त्याचबरोबर ती इथं 2 वाटे साखर टाकून घेते. गोड जसं हवं कमी जास्त त्याप्रमाणे साखरही वापरलेली आहे. साखर मेल्ट झाली अशा प्रकारे. तर आता ह्याच्यामध्येच शिरा आपला शिजेल, म्हणजे जो जाड रवा असतो त्याला शिजायला जरा वेळ लागतो. तर इथं मस्तपैकी असं पातळ झालेलं आहे सारण. जोपर्यंत घट्ट होत नाही तोवर आणि रवा आपला शिजत नाही तोवर चालूच ठेवायचं आहे आपलं. त्याचबरोबर मी इथं आत्ता विलायची पावडर म्हणजे घरात केलेली आहे आत्ता मी, ती टाकलेली आहे. पाहू शकता मेल्ट झालेलं होतं ते पूर्ण एकदम मोकळे सुटसुटीत व्हायला लागले. एक 5 मिनटं ठेवायचं आहे ना. तर काही बदाम होते माझ्याकडे ते टाकलेले आहेत, काजू नाही आहेत. हे तुम्ही ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही आहे, पण मस्त लागतं, दिसायला पण छान दिसतं म्हणून मी इथं टाकून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपला साधा सिंपल ह्याचा नैवेद्याचा शिरा जसा ह्याला सत्यनारायणच्या पूजेला किंवा कोणत्याही पूजेला करता येईल असा साधा सोपा शिरा मी इथं बनवलेला आहे.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सोलापूरच्या मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही तिथे गेले आहे की नाही हेही मला व्हिडिओमध्ये सांगा. जर गेला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. इथं मस्तपैकी आपला गरमागरम शिरा तयार आहे. या सगळ्यांनी संध्याकाळचं जेवण करायला. भेटूयात पुढच्या आणखीच अशा नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री सगळ्यांना.